दागिने म्हटलं की सोनं चांदी आलंच आणि कोणाला नसते सोन्याची आवड. पण ही आवड जोपासताना म्हणा किंवा गुंतवणूक करण्यासाठी म्हणा, एखाद्या व्यक्तीने त्याच्या घरी किती प्रमाणात सोनं बाळगावं या संदर्भात सुद्धा काही नियम असतात. CBDT म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ डिरेक्ट टॅक्सकडून काही नियम त्यांनी घालून दिलेले आहेत. विवाहित महिला 500 ग्राम सोनं तिच्या सोबत बाळगू शकते. अविवाहित महिलेसाठी हे प्रमाण 250 ग्राम सोनं इतकं आहे. आणि एवढंच नव्हे तर पुरुषांसाठी केवळ 100 ग्राम सोनं बाळगण्याची परवानगी आहे. सोने साठवताना तुम्ही ते कुठून घेतलं आहे या संदर्भातील पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही जर घरात सोनं ठेवत असाल तर त्यासाठी कुठलाही कर तुम्हाला भरावा लागणार नाही, पण जर तुम्ही सोनं विकत असाल तर तुम्हाला त्यासाठी टॅक्स भरावा लागेल. जर तुम्ही सोने त्याच्या खरेदीनंतर 3 वर्षांनी विकत असाल तर तुम्हाला 20% टॅक्स लागू होऊ शकतो. बघा, सोन्याचे दागिने, त्याची घडणावळ ह्या गोष्टी तर तुम्हाला माहीत होत्या, पण ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? अशाच नवनवीन आणि उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला व्हिजिट करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.